जय स्वामीनारायण मित्रमैत्रिणींनो. नवरात्री स्पेशल घागरा चोली, मोठ्या मापाचा घागरा, लहान मापाचा घागरा आणि छोट्या मुलींचा सुद्धा आहे त्याच्यामध्ये. Welcome to my YouTube channel. जय स्वामीनारायण. तर स्वागत आहे तुमचं. तर मी कालच्या दिवशी जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो घागरा मी तयार केलेला आहे येलो, पिंक आणि व्हाईट कलरमध्ये आणि तो स्वतः मी हाताने स्टिच करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला हा घागरा ऑनलाईन पाहिजे असला विकत तर तो मी 1999 म्हणजे 2000 रुपयाला तो घागरा विकायला काढलेला आहे. त्याच्यामध्ये क्रेप्सचा कपडा आहे, लेस आहे, त्याच्यानंतर ट्रँगल अटॅच केलेले आहे ते पण वर्कचे आणि खाली गोटापट्टी लावलेली आहे. ओके. आणि त्याची शिलाई पण तुम्ही बघू शकता, एकदम प्रॉपर शिलाई मी व्हाईट धाग्याने टाकलेली आहे आणि व्हाईट धागा पण माझा टेरेलिनचा आहे, जे जे बंडल मोठे आपण व्हाईट कलरचं यूज करतो ते. आणि हा जो घागरा आहे हा पण मी 2500ला विकायला काढलेला आहे. खाली हाफमध्ये क्रेपचा कपडा लावलेला आहे, गोल म्हणजे सर्कलचे जे बुट्टे आहे त्या मोठे मोठे ते पॅचेस ते अटॅच केलेले आहे. त्याच्यानंतर लेस लावलेली आहे आणि वरती जो व्हाईट कपडा आहे तो रियॉनचा आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच्यानंतर जे दोन्ही आहे याच्यामध्ये डिफरन्स असा आहे की हा 1900 रुपयाचा आहे आणि तो 2500चा आहे. असं का? तर हा क्रेपचा कपडा आहे आणि तो जो दुसरा आहे त्याला क्रेप प्लस रिऑन मिक्स आहे. आणि रिऑन तुम्हाला माहिती आहे की 140 आणि 160 रुपये मीटर रिऑनचा कपडा आहे. तर मग आपण हेच करू शकता. आता लहान मुलीचं पॅन्ट मी शिवलेली आहे, मागच्या वर्षाचीच आहे आणि ती पॅन्ट माझी मी आता तिला इलास्टिक टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता, मागच्या वर्षीची शिवलेली होती ती पॅन्ट आणि ती मला आता कामात आलेली आहे. ओके. तिचा पण क्रीपचा कपडा आहे आणि लेस लावलेली आहे. आता कमरेला मी कालच्या दिवशीच तिला लेस म्हणजे इलास्टिक अटॅच करून तयार केलेली आहे. ब्लाऊज माझ्याकडे ऑलरेडी आहे, कारण मी मागच्या वर्षी शिवून घेतलेले होते 7-8 ब्लाऊज. ओके. आणि तुम्ही बघू शकता की जे वर्क केलेलं आहे ते मी स्वतः हाताने केलेलं आहे. वर्क म्हणजे आयते पॅचचे जे वर्क केलेले जे पॅच आहे ते माझ्याकडे मी विकत घेतलेले आहे. एक पॅच 30 रुपयाचा आहे आणि जर तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता याच्यासाठी की हे पॅच कुठून आणले किंवा ताई तुमच्याकडे पॅचेस आहे का, माझ्याकडे मी विकायला पण ठेवलेली आहे, माझ्याकडे आहे, जर तुम्हाला पाहिजे असले तर तुम्ही घेऊ शकता नक्कीच. ओके. तर तुम्ही बघू शकता, रात्रीचे 11:30-12 वाजले असताना सुद्धा माझं काम चालूच असतं. आणि माझं काम चालू असलं म्हणजे तन्मय पण जागी असतो. तन्मय जागी असला म्हणजे त्याचा अभ्यास पण राहून जातो. तर मी पटापट, कारण त्याचं काम थोडंसं चुरलं होतं आणि थोड्याशा कामासाठी खूप उशीर लागत होता आणि सकाळी काही ना काही कामं निघूनच येतात, त्याच्यामुळे मी ते सकाळी हे करायपेक्षा मी रात्रीच ते अर्धं जास्ती कंप्लीट करून घेतलेलं होतं आणि फक्त बेल्ट शिल्लक राहिलेला होता लावायचा, तो बेल्ट मी रात्री लावलेला होता. तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये खूप मेहनत आहे. लाईक करा, लाईक करायला नक्की विसरू नका, कॉमेंट्स करा आणि शेअर पण करा जर तुम्हाला आवडलेला असेल तर. मी आता हा व्हिडिओ याच्यासाठी बनवलेला आहे की ज्यांना करायची इच्छा आहे ते करू शकता. मी एवढं क्लिअर टाकलेलं आहे आणि त्याचा फायदा जर तुम्ही घेतला तर उत्तमच आहे. आणि मला मेन्शन पण करा, टॅग करा, हवं असल्यास मला कॉन्टॅक्ट करून आपण कोलॅबरेशनसुद्धा करू की ताई मी हा घागरा असाचा असा शिवलेला आहे आणि तुमचं इन्स्पिरेशन घेऊन मी तयार केलेला आहे. मला इंस्टाग्रामला टॅग करा, व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला कोलॅबरेशन्स करीन तुमच्यासोबत आणि फ्रीमध्ये करेल, विकत किंवा काय हे करून नाही करणार. ओके, तर कोलॅबरेशन्ससाठी तुम्ही तयार राहा. जर तुम्हाला करायची इच्छा असेल तर तुम्ही मला कोलॅबरेशन्स करू शकता. आणि यूट्यूबला पण तुम्ही मेसेज करून किंवा कॉमेंट्स करून मला तुम्ही सांगू शकता की ताई मी असाचा असा घागरा शिवलेला आहे. ओके, तर खूप डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की जो येलो, पिंक आणि व्हाईट जो कपडा आहे तो मी ऑनलाईन मागवलेला आहे. त्याच्यानंतर पॅचेस आहे ते पण मी माझे आधीचे होते शिल्लक तेच आहे. आणि गोटापट्टी लेस लावलेली आहे 7-7, 8-8 इंचावरती. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कशीही लावू शकता. तुम्ही तो व्हिडिओ जो मी कालच्या दिवशी टाकलेला आहे तो व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला खूप सपोर्ट होईल त्या व्हिडिओने. आणि त्याच्यामध्ये कोणत्या पद्धतीनं कशा पद्धतीनं मी केलेलं आहे ते सर्व मी तिच्यामध्ये दाखवलेलं आहे, काहीही लपवायचा प्रयत्न केलेला नाही आहे. आणि मला या व्हिडिओमध्ये काय मला यूट्यूबवरच काय मला व्हॉट्सअपला सुद्धा मला मेसेज येतात की ताई तुम्ही ब्लाऊज शिवून देसान का, ताई तुम्ही हे शिवून देसान का. तर मी शिवून देते, देते नाही देते, कारण मला टाईम मिळत नाही. मी यूट्यूबपुरतीच करते आहे आणि यूट्यूबमध्ये मला व्हिडिओ टाकायचे राहतात म्हणून मी यूट्यूबपुरतीच करत आहे, एवढं लक्षात घ्या. कारण सीझन लागलं की सीझनमध्ये कामं वाढत जातात, त्याच्यामध्ये माझ्या मुलाचा पण अभ्यास राहून जातो. आता हे करते आहे पण याच्यामध्ये 15 दिवस माझ्या मुलाच्या अभ्यासाचे सुद्धा मी त्याला टाईम देऊ शकत नाही, तर मग त्याच्यामुळे मी बाहेरचे कपडे बाहेर काहीही घेत नाही. तर ज्यांना आवडलं त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.